कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सावंतवाडी तालुक्यातील साटेली तर्फ सातार्डा येथे बेकायदेशीर मायनिंग सुरू असून यामुळे येथील नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. मायनिंगमुळे त्रस्त असलेल्या स्थानिकांनी अनेक तक्रारी करूनही मायनिंग बंद करण्यात आलेली नसल्याची तक्रार येथील स्थानिक अतुल पालव यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिली आहे.
अनधिकृत मायनिंग आमच्या गावामध्ये सध्या एक महिना, दीड महिना, 2 महिना झाले चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात चालू आहे. अद्यापही कुठच्याही प्रकारचे कागदपत्र कंपनीनी किंवा कोणीच अजूनपर्यंत हे केलेले नाहीत, दाखल केलेले नाही, अजून दिलेले नाही आहेत कंपनीनी वगैरे. तर मी ही संपूर्णपणे तक्रार अर्ज जिल्हाधिकारी, तहसीलदार, पालकमंत्री यांच्या कानावर घातलेली आहे. 26 जानेवारीला आमची माणसं इथे उपोषणाला बसलेली आणि पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आपण सगळ्यांना एकत्र आणून हा जो आहे प्रश्न तो सोडवतो. पण असं आहे की जिथे आता चालू आहे, म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये चालू आहे त्या क्षेत्रामध्ये 4 मालक आहेत. त्या सातबाऱ्यामध्ये 4 मालक आहे. एकच मालक ते अनधिकृतपणे उत्खनन करतो आहे आणि एक जी त्याच्यामध्ये आहे ती ग्रामपंचायतीची देवराईची मिळकत आहे, त्याच्यामध्ये पण उत्खनन चालू आहे आणि संपूर्णपणे गाव उद्ध्वस्त म्हणजे माळीण गाव हे होण्याच्या वाटेवरती सध्या आहे आणि पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. धूळ, प्रदूषण हे संपूर्णपणे हे सगळं तसं झालेलं आहे. तर त्वरित याच्यावर कुठच्याही प्रकार म्हणजे ह्याच्यावरती हे घ्यावं ही आमची आशा आहे. आजूबाजूच्या सर्वच म्हणजे तळवणे गावाला, कोंडुरा गावाला, सातार्डा गावाला आणि साटेली गाव तर पूर्णपणे नष्टच होणार आहे. आणि सुप्रीम कोर्टाची स्टे ऑर्डर आहे या पूर्ण ह्याच्यावरती, मायनिंगवरती सुप्रीम कोर्टाने स्टे ऑर्डर दिलेली आहे की जैसे ते तसं तरी असून सुप्रीम कोर्टाची ऑर्डर न जुमानता हे मायनिंग चालू आहे. आणि तिथे पूर्णपणे बंगाली मुसलमान हे संपूर्णपणे तिथे आहेत आणि हे पूर्णपणे दादागिरी करून हे गावातील लोकांना हे दादागिरी करून हे पूर्णपणे हे करतात.